नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आज आपण बघणार आहोत, आज थोडासा वेगळा विषय आहे, म्हणजे विषय तोच आहे शिलाईशी रिलेटेड, पण आज आपण बघणार आहोत की हा जो आहे ना हा कस्टमरचा ब्लाऊज मला शिवायला आलेला आहे. तर ही बघू शकता तुम्ही, ही प्रिंट पूर्ण आहे, म्हणजे हरणांची डिझाईन आहे, इथे बघा झाडांची अशी डिझाईन आहे आणि त्यांचा जो गळा आहे ना तो जवळजवळ साडेनऊ इंच आहे. म्हणजे इथून तुम्ही बघू शकता मी मार्किंग करून घेतलेला आहे. आणि त्यावेळेस मग हे थोडंसं जे वरती फुलांचं जे डिझाईन आहे ना ते कट करून जातं. मग त्यावेळी मी मला प्रश्न पडला की आता काय करायचं, तर त्यांना मी एक कॉल केला की असं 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 साडेनऊ इंच गळा येतो आणि निम्मी डिझाईन कट होती, पण त्यांना ही डिझाईन कट करू नको आहे, पूर्ण आहे अशी डिझाईन त्यांना हवी आहे, म्हणजे कुठल्याही साईडला कट नको व्हायला, खाली पण नको आणि वरती पण नको, म्हणजे पूर्ण हा भाग व्यवस्थित येणं गरजेचं आहे. तर त्यांचा मग मी गळा सांगितलं की त्यांना जास्तीत जास्त इथून इथंपर्यंत बघा पाच इंच गळा येतो, म्हणजे पावणे पाच इंच येतो. मग अशा वेळेस आपण गळा रुंदी जास्त वाढवायची, म्हणजे थोडक्यात आपण बोटनेक करायचा, पण प्रॉपर बोटनेक नाही, म्हणजे डीप बोटनेक नाही, नॉर्मल बोटनेक करायचा. म्हणजे आपण नॉर्मली अडीच इंच गळा रुंदी ठेवतो किंवा सव्वा दोन इंच ठेवतो, तर आता आपल्याला अशा वेळेस तीन इंच, तीन इंच म्हणजे सहा इंच ही प्रॉपर आपली गळा रुंदी आलेली आहे. आणि उंची मी इथं घेतलेली आहे, म्हणजे ही पावणे पाच इंच उंची आलेली आहे. मग अशा पद्धतीनं तुम्ही अशा जर प्रिंटचा ब्लाऊज तुमच्याकडे शिवायला आला तर अशा पद्धतीनं तुम्ही ॲडजस्टमेंट करा आणि गळा रुंदी वाढवा आणि उंची कमी करा, आणि म्हणजे पूर्ण हे डिझाईन व्यवस्थित येऊ शकते. तर आता मी तुम्हाला दाखवते आता अस्तर कशा पद्धतीनं जोडायचं हे मी तुम्हाला सांगते. आता हे पण मी कटिंग करून घेतलेलं आहे, पूर्ण प्रॉपर सहा इंच गळा रुंदी घेतली, उंची मी पावणे पाच इंच घेतलेली आहे. तर ह्याला जोडून कसं स्टिचिंग करायचं आणि उलटवून घ्यायचं हे आज आपण बघणार आहोत. म्हणून तुम्हाला जरी कस्टमरचे अशा पद्धतीचे ब्लाऊज आले तर गोंधळून न जाता तुम्ही अशा पद्धतीने ॲडजस्टमेंट करू शकता. तर चला आपण आता पिन्स लावून घेऊयात. आता पिन्स लावून घेतलेले आहेत. आता आपण पाव इंच असं मार्जिन धरून एकसारखं स्टिचिंग करून घेऊयात. तर हे बघू शकता, असं मी पूर्ण असं स्टिच करून घेतलेलं आहे इथं. आता हे कट्स मारून घेते.
हे बारीक बारीक कट्स मारून घेते असे, त्यामुळे प्रॉपर असा राऊंड नेक छान येतो. जास्त हा पसरून आलेला नाहीये, कारण त्यांना पसरून पण नको आहे, त्यामुळे मी त्यातल्या त्यात थोडंसं मीडियम पद्धतीने बोटनेक केलेला आहे. पूर्ण हे बघा असं उलटवून घेतलेलं आहे अस्तर, आतल्या साईडला मी ढकललेला आहे आणि आता ह्याच्यावरून आपण पूर्ण दाबटीप घेऊयात. तर व्यवस्थित अशी एकसारखी टीप मारून घ्या. तर हे अशा पद्धतीने एकसारखी अशी टीप मारून घ्या तुम्ही व्यवस्थित. आता अशा पद्धतीने आपला हा गळा तयार झालेला आहे. हां, तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.